सोड माया झाडू, सोड लवकर, मी काढतो झाडू. मला सांगितलं प्रिया वहिनीनं, लवकर सोड माया झाडू. नाही मी झाडतो, मला झाडू दे, मला सांगितलं होतं, मला सांगितलं वहिनीनं, मी झाडतो. सोड लवकर सोड. हम्म, तू झाडतं, तुला वाटते तुझं नाव लय निघालं पाहिजे, तुला चांगलं म्हटलं पाहिजे. रुपी किती कामाची आहे व रुपी. हम्म, आणि मले मला असं म्हटलं पाहिजे पिंकी बसून खाते मेंदळ वानवाची, एका जागेवर बसून राहते, काम नाही करत काही नाही. हम्म, माया नाव नाही, माया नाव नाही काढीन मग वहिनी, तुझंच नाव काढीन, म्हणून पुढे पुढे करतो काम करेले, मला माहित आहे ना. हम्म, घरी तर तू आईला काम नाही करू लागत व, चालली मोठी तर काम करू लागेले. तू मोठी करू लागतो व काम तुझ्या घरी त्या आईले. हम्म, तू मोठी करू लागतं मग मी मायला सगळं काम करू लागतो. विचार माझ्या आईला आली म्हणजे विचार जो आता पिंकी कामं करू लागते का म्हणा. मी घरी बी कामं करतो म्हणून मला सवय आहे कामं करायची. हम्म, सगळं कामं करून घेतो मी घरी. माहित आहे माहित आहे, राहू दे, एकही काम नाही करत ती आई, पुऱ्या गावात बोंबलत फिरत राहते, पिंकेवर झाडून काढ, पिंकेवर भांडे घास. हम्म, घरचे कामं करत नाही, चालली मोठी तर पुढे पुढे करायला. जास्तीचे उगाच करा नको मारू रुपये, ते शेंडे धरून आपटीन तुले, समजलं ना? लवकर झाडू सोड माया. नाही सोडत, काय करतो ते जे करायचं ते घे करून. तशी नाही ऐकशील, थांब तुला चांगली पाळूनच टाकतो खाली.
अरे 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 काय झालं? हा काय झालं? काऊन तुम्ही भांडून राहिले एवढे दोघी दोघी? हा काऊन भांडून राहिले?
दादा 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 बरं झालं तू आला. पाय दादा हे रुपी कशी भांडून राहिली माझ्यासोबत झाडून काढायसाठी. नाही दादा, ही पिंकी भांडते माझ्यासोबत, भानगोडी लेकाची, कुठे आली की भांडत राहते भानगोड्या वानाची. नाही दादा, तुला माहित आहे की मी भानगोडी नाहीये, मी उलट प्रिया वहिनीला मदत करून राहिली होती आणि ही रुपी माझ्यासंग भांडून राहिली. नाही दादा, हे खोटं बोलते, हे हिचं नाव करायसाठी करते, घरी कामं नाही करू लागत तिच्या आईले, आणि इथे लगे कामं करून राहिली, वहिनीने सांगितलं नाही तरी मनानं करून राहिली हे.
अरे भांडू नका असं, हा भांडण नाही करायचं. वहिनी का तुम्हाला कामं करायला लावते काय? हा कुठे गेली वहिनी तुमची? वहिनीला आवाज द्यायचाय, दादा आला म्हणा.
नाही दादा, तो वहिनीने सांगितलं आम्हाला काम, आम्ही मनानं करून राहिलो होतो. वहिनी वहिनी चला लवकर, दादा आला, चला लवकर.
आले का तुम्ही? अन काय आणले ते?
प्रिया काय आहे, तू या पोरींले कामं सांगतं काय? हा या पोरी आपल्या इथे कामं करायसाठी आल्या का प्रिया?
नाही हो, मी कुठं कामं सांगितले यांले? अ, रुपाली, पिंकी, मी तुम्हाला कामं सांगितले?
नाही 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 वहिनी, तुम्ही नाही सांगितले आम्हाला काम, आम्ही तर मनानं करून राहिलो होतो, तुम्हाला हेल्प करून राहिलो होतो वहिनी आम्ही. आम्हाला वाटलं वहिनीले, वहिनीच्या पोटात तर बा बाळ आहे, वहिनीला लय कामं करावं लागते, आपण दोघी जणी आलो म्हणून, म्हणून आम्ही कामं करून राहिलो होतो वहिनी. आम्हाला नाही सांगितलं तुम्ही काम. आम्ही दादाला बी हेच सांगितलं की आम्हाला वहिनीने सांगितलं नाही, मग विचारा बरं दादाले.
दादा, आम्ही तुम्हाला हेच सांगितलं, वहिनीनं काम नाही सांगितले आम्हाला, आम्ही तर मनानं करून राहिलो होतो.
अ, हो बरोबर आहे, नाना करून राहिल्या त्या. पण प्रिया, लक्ष ठेव ना जरासं तू पोरींवर. हं? त्यांचे दोन दिवस त्यांची आई बाहेर गेली म्हणजे का त्यांना कामं सांगता का आपल्या घरी? कामं नाही करायची बेटा, वहिनी करते कामं. म्हणजे कामं कामच सांगलं डॉक्टरनं करायची, वहिनीला कामं करू देत जा.
अरे बाबा, मी नाही सांगितले कामं त्यांले, विचारा नाही तर. काय आहे त्या पिशवीमध्ये, काय आणलं तुम्ही?
अगं पिशवीमध्ये पाणीपुरी आणली, आता पोरी आलेल्या आहेत घरी, पोरी खातीन. अन घे हे हे घे आणि आण बरं काढून सर्वांनी पाणीपुरी.
हा, पाणीपुरी. दादा, हे त्या आमच्या आमच्या गाडीवरून आणली ना?
हो पिंकी, बरोबर डकलं, तुमच्याच गाडीवरून आणली. ऑफिसमधून येता येता काका भेटले, त्यांच्या जवळूनच आणली.
पिंकीला काही पाणीपुरीची नाव नाही आहे, पिंकी रोजच खाते आहे की नाही पिंकी? हो, मी मी रोजच खातो. आता दादाने आणली म्हणजे आताही खातो. काहून खाऊ नाही काय मी?
अरे सर्वांसाठी आणली, काकांना भरपूर पाणीपुरी दिली. घे प्रिया घे आणि हे डिशमध्ये काढून आण बरं, दे पोरींली.
ए चालली मोठी, मी खातो म्हटलं.
अरे <laughs> बरं झालं तुम्ही पाणीपुरी आणली आज. आणि पिंकी, रुपाली, भांडू नका, आज तर फ्रेंडशिप डे आहे, मैत्रीचा दिवस. हा, आणि तुम्ही का अशा भांडता काय? चांगलं हॅपी फ्रेंडशिप डे करा दोघी मस्त एकमेकीले.
अरे वहिनी, तुम्हाला बरं लक्षात राहिलं, माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं. रुपे, आज फ्रेंडशिप डे आहे, हॅपी फ्रेंडशिप डे रुपे. अरे मी बोलून गेली होती. हॅपी फ्रेंडशिप डे पिंके.
काय करा बापा आता, हं? घरी असलं म्हणजे मस्त कामं केले जातात. अं, स्वयंपाक पाणी धुणं, इकडे तिकडे चार पाच घरी फिरणं, अं, बायाशी बोलणं. या जंगलात काय करा, एवढ्या मोठ्या घोर अरण्यात बसलो येऊन शांताबाई, काही पाहिले नाही, काही नाही, काही मजा नाही, काही नाही. काय ते ट्रिप आणि पिकनिक करा, काही गमून नाही राहिला. चला आता घरी चला.
हा चला घरी. तसं मी लोक म्हणून राहिले की तुम्ही अं, लोकांची कॉपी करून राहिले म्हणून तुम्ही जंगलात आले, म्हणजे काय आपल्याला जायचा हक नाही आहे का शांताबाई? हं? दुसऱ्या कोणत्या बाया गेल त्या म्हणते जंगलात कॅम्पिंग करायला म्हणते, तुम्ही त्यांचं पाहून आले म्हणते, कॉपी करून राहिले म्हणते, वा वा कॉमेडी व्हिडिओज कॉपी करून राहिले दुसऱ्या चॅनलची म्हणते, असे म्हणून राहिले लोक. म्हणजे वा रे वा, आम्ही आम्हाला जायचा हक नाही आहे काय? हं? आम्हाला अधिकार नाही आहे का जायचा?
जाऊ दे ना बाबा बिता, हे इचकटले लोक कुठे इचकाच टाकत असतात. चांगले लोक त्याच्याकडे लक्ष दे. आपले बहिणी भाऊ किती चांगले आहेत, किती चांगले आपल्याला कमेंट्स करतात, किती चांगलं आपल्याबद्दल बोलतात. हा, त्यांच्या कमेंट्स वाचल्या का ती? त्याच्या कमेंट्स ऐकून तर मन असं भरून येते.
अ शांताबाई, आज तर ते मैत्री दिवस आहे ना वा, मैत्री दिवस दिले का शुभेच्छा मैत्री दिवसाच्या ते आपल्या सगळ्या बहिणीले?
भाई वो, मला लक्षातच नव्हतं बिचारे, बरं झालं सांगितलं. आता देतो शुभेच्छा. पण का हो, आपण साजरा करू ना मैत्री दिवस, आपण पार्टी करू ना मग मैत्री दिवसाची.
आता माझ्या जंगलात काय पार्टी करता हो शांताबाई?
हे पाय, आपली मैत्री पक्की आहे. आ कुठेही पार्टी केल्या ते जंगल आहे म्हणून काय झालं, याच्यातही पार्टी करू आपण. पण काय ती करतो हो शांताबाई पार्टी, इथं काय भेटते हो जंगलात? काय नाही भेटत, सगळंच काही भेटते. मस्त सामान आहे भेळचं, भेळ बनवू. आ आणि इथं जवळपासच मस्त भुट्ट्याचं वावर आहे, मी पाहिलं होतं त्या दिवशी. मस्त भुट्टे घेऊन वावरातले आणि भुट्टे भाजू, त्याची पार्टी करू. मस्त अंताक्षरी खेळू, न नाचू गाऊ, काही नाही होत केलं तर. फक्त करण्याचा इरादा पक्का पाहिजे व काही बी केल्या जाते.
हो शांताबाई, चाल मग या दोघी भेळ बनतात तोपर्यंत आपण मस्त भुट्टे घेऊन येऊ.
हो चाल मग. आ गंगा मी जातो, तो तुम्ही भेळ बनवून ठेवा. शांताबाई मी येऊ काय व?
आता तू काय तिथं तणका वाजवाली?
पाय अशा आहे गंगा अक्का, येऊ द्या ना व गंगा अक्का मला, येऊ दे ना व गंगा, ती काढो क्यार बसते का ते आपल्या काकीत घ्या लागते तिले. चाल व मंगला. नमस्कार माझ्या सर्व बहिणींना, माझ्या सर्व मैत्रिणींना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जवळपास दीड वर्ष झालं ताई आपण सोबत आहे आणि तुमच्या रोज कमेंट्स असतात आणि खूप छान छान कमेंट्स असतात. तुमच्या कमेंट्स ऐकून मला खूप खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं. असाच सपोर्ट राहू द्या आणि असंच प्रेम करा या शांताबाईवर. आणि असे यापुढे पण हे नातं आपलं टिकून राहावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर माझ्या सर्व बहिणी भावांना एकदा पुन्हा हॅपी फ्रेंडशिप डे. आणि नवीन असताना तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शांताबाईला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात तर. आणि आता मस्त भुट्टे पार्टी करतो आम्ही, तर ते पार्टी पाहायला विसरू नका. म्हणजे व्हिडिओ समोर आहे आणि व्हिडिओ पूर्ण पहा. काहून बोरून राहिले का हो तुम्हाला या आमचे व्हिडिओ जंगल कॅम्पिंगचे व्हिडिओ नाही पाहून राहिले तुम्ही? अर्धा व्हिडिओ पाहता, अर्ध्यापेक्षा कमी पाहता, हां अर्धा पाहतच नाही किंवा स्किप करू करू पाहता. बोर असेल तर ते पण सांगा. बापरे किती मस्त आहे वा, बापा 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 किती मस्त गंज लागेल आहेत. आणू का तोडून गळे त्याच्यातले?
हम्म त्या बापाचा वावर आहे, आणू का तोडून? येईन ना कोणी मोठा दंडू घेऊन येईन ना आपल्याला हाकलून. थांब जराशी.
आता माझ्या बापाचा काय संबंध आला याच्यात? माझ्या बाप काय काढून राहिले तर तुम्ही?
मग कशी चालली हो वावरात? हा येईन ना कोणी वावराचा मालक येईन ना वावरावाला, एवढा दिमाग तर पाहिजे तुला, हाय ना हो शांताबाई?
अव आता येईन तेव्हा येईन, जाऊ दे, आला म्हणजे पैसे देऊन देऊ. चाल घेऊ तोडून घेऊ, एवढा काय खजिना लुटून घेऊन राहिलो का, पोतं भरून नेऊन राहिलो का आपण? दहा बारा नेऊ तोडून, बस झाले, काही भेळ आहे. हा आता बोलला बरोबर तुम्ही शांताबाई, आला म्हणजे पैसे देऊन देऊ, मग काय झाले पुरते का? चला तोडू.
हम्म, मस्त आहे शांताबाई, मस्त मोठे मोठे आहे मस्त. हा? घे तोडून चाल.
इकडे समोर तर लय मस्त आहे इकडे. इकडले इकडले तोडू, मागचे मागचे, समोरचे लोक तोडू, लक्षात येऊन जाईन त्याच्या. ये गंगा, लय मस्त आहे. हे बाय, तुझ्या घोयात घे, काही माया घोयात घे, तो काही मंगाच्या घोयात घेऊ. शांताबाई, मी इकडून तोडून आणतो, तुम्ही तिकडून तोडा.
माय बजारला शांताबाई, इन्न माय तर माणूस इन्न वावरावाला.
काय रे येते व, आला की पाहून घेऊ. अन घे, बस होती एवढे.
अ, बस बस, येवा बंगला, बस झाला आता. वावर लुटता का त्याचं पुरं? इन ना तो माय बाई बोलीन ना आपल्याला भल कसा.
ये बा मंगला, बस झाले आता, ये. हा, आली आली. हा शांताबाई, आता लय झाले आता, एवढ्यात अं, मस्त होऊन जाते. हा, बस झाले आता, बस झाले, चालत.
आणले काय हो, आणले कंस?
हो आणली. तुमची भेट झाली का तयार?
हो झाली, आमची भेळे तयार झाली. चला आणा मग भाजू मस्त. तोंडाला पाहू तर पाणी सुटलं बापा माया. <laughs> लिंबू लिंबू आहेत ना, त्यावर लिंबू पिळून मस्त लागते ते.
हम्म, लय मस्त लागते. <laughs> हम्म, मस्त भाजल्या जाऊ राहिल्या त्याच्यावर, मस्त भाजल्या जाऊ राहिले. भाज झालं म्हणजे खाऊ सगळेजण मस्त आता.
शांताबाई, तुमचा फोन द्यावा, एक फोन घरी बी लावून देतो. माय बाई, घरचा काय हाल चाल आहे काहीच माहित नाही. मैरुबी चांगली राहून राहिली, नाही राहून राहिली बाबा प्रियापाशी. अहो चांगली राहून राहिली ते, मस्त पार्टी केली त्याईने बी. फोन आला होता प्रियाचा, अं, मंगेशनं पाणीपुरी आणली बबिताच्या घरून आणि खाऊन राहिले चौघ जण मस्त. फ्रेंडशिप डे म्हणून राहिली. तू नको घेऊ टेन्शन तिचं, तू कर मस्त इकडे एन्जॉय, मजा का मजा मस्ती कर मस्त. मजा मस्ती करायला आलो आपण तर मजा मस्तीच करा.
राहतात ना लेकरं दोन चार दिवस राहत नाहीत काय?
चला आता मैत्रिणींनो, आम्ही करतो मस्त भोट्टा पार्टी, भेळ पार्टी. मैत्री दिन आहे आज तर. तुम्ही काय केलं नक्की सांगा आम्हाला कमेंट्स करून. आता भेटू उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा, मजेत मजेत राहा, हसत राहा, खेळत राहा.